संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलात ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटपटूंची उपस्थिती, संपूर्ण गजबजलेले मैदान, षटकार चौकार चौकारांची आतिषबाजी आणि प्रेक्षकांचा अभूतपूर्व प्रतिसाद यामुळे ऐतिहासिक ठरलेल्या ऑस्ट्रेलिया इलेव्हन व संगमनेर इलेव्हन या संघामध्ये झालेल्या प्रदर्शनीय सामन्यांमध्ये ऑस्ट्रेलियन महिला खेळाडूंनी षटकार चौकार चौकारांची आतिषबाजी करून मैदान गाजवले. अटीतटीच्या झालेल्या सामन्यात पुन्हा सुपर ओव्हरमध्ये ऑस्ट्रेलियन इलेव्हन या संघाने अकरा धावांनी विजय मिळवला. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर व जय हिंद लोक चळवळ या यांच्या संयुक्त विद्यमाने सहकार महर्षी चषकामध्ये ऑस्ट्रेलिया कॅनबेरा संघ उपस्थित होता. या सामन्यावेळी लोकनेते बाळासाहेब थोरात, माननीय आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आयोजक आमदार सत्यजित तांबे, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, सौ डॉक्टर मैथिलीताई तांबे, ॲड सुहास आहेर यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. प्रत्येक आठ षटकांच्या झालेल्या या सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियन इलेव्हन संघामध्ये सहा ऑस्ट्रेलियन व पाच संगमनेरमधील स्थानिक तरुणी, तर संगमनेर इलेव्हन संघामध्ये सहा संगमनेरमधील तरुणी व पाच ऑस्ट्रेलियन खेळाडूंचा समावेश होता. ऑस्ट्रेलियन खेळाडूंमध्ये Canberra Olivia Moria, Stuart James, James Elwin, Angeline Annie, Shivani Mehta, Holly Lee, Gabby Joy, Rachel Amy, Olivia Kate, Joy Ellis, Grace Lawrence, Amy Rennie, Chaitanya Markwar, Natalie Moore, प्रशिक्षक केस्तेन ऑजॅक आदींचा समावेश होता. याचबरोबर आंतरराष्ट्रीय पातळीवर नाव मिळवलेली संगमनेरची वुमन प्रीमियर लीगमध्ये खेळत असलेली पूनम खेमनर सहभाग नोंदवला. टॉस जिंकून संगमनेर इलेव्हन संघाने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. आठ षटकांमध्ये त्यांनी त्र्याहत्तर धावा केल्या. प्रतिउत्तरात ऑस्ट्रेलियन संघाने देखील आठ षटकांमध्ये त्र्याहत्तर धावा केल्या. त्यामुळे सुपर ओव्हर खेळली गेली आणि या सुपर ओव्हरमध्ये ऑस्ट्रेलिया इलेव्हन संघाने अकरा धावांनी विजय मिळवला. या सामन्यामध्ये षटकार चौकारांची आतिषबाजी ऑस्ट्रेलियन महिला खेळाडूंनी केली, तर प्रत्येक चौकार षटकारांच्या वेळेस ढोल ताशांच्या गज गजरामध्ये मैदान दणाणून जात होते. यावेळी बाळासाहेब थोरात म्हणाले की ऑस्ट्रेलिया हा प्रगत देश आहे आणि तेथील खेळाडू संगमनेरमध्ये येऊन स्थानिक मुलींबरोबर खेळता येते, ही स्थानिक मुलींना चांगली संधी आहे. संगमनेरमध्ये अजिंक्य रहाणे, पूनम खेमनर यांसारखे चांगले खेळाडू निर्माण झाले असून आगामी काळामध्ये जास्तीत जास्त खेळाडूंना मोठी संधी मिळणार आहे. ऑस्ट्रेलियन खेळाडूंनी सुंदर खेळ खेळला आणि सुपर ओव्हरमध्ये झालेला थरार संगमनेरकर विसरणार नाहीत. यावेळी त्यांनी सर्व ऑस्ट्रेलियन खेळाडूंचे स्वागत केले. यावेळी सर्व ऑस्ट्रेलियन खेळाडूंना महाराष्ट्रीयन पद्धतीचा गुलाबी फेटा बांधण्यात आला. ट्रॉफी, शाल आणि बुके देऊन त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गुलाबी फेटा आणि नेव्ही ब्लू स्पोर्ट ड्रेस यामुळे सर्व ऑस्ट्रेलियन खेळाडू खुलून दिसत होत्या. यावेळी अनेकांनी त्यांच्याबरोबर सेल्फीसाठी मोठी गर्दी केली आणि ऑस्ट्रेलियन खेळाडूंनीही अगदी हसत खेळत सर्व संगमनेरमधील युवतीबरोबर सेल्फी काढली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मैथिलीताई तांबे यांनी केले. या सामन्याच्या आयोजनासाठी सुहास आहेर, अंबादास आडे, संदीप लोहे, रमेश नेहे, गिरीश गोरे, जयेश जोशी, आसिफ तांबोळी, संजय गांधी नगरमधील युवक त्यांनी विशेष परिश्रम घेतले.